मशाल मोर्चातून महाराष्ट्र युवक काँग्रेसचा ज्वालामुखी उद्रेक, मतदान चोरी आणि बेरोजगारी विरोधात सरकारला इशारा. महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसतर्फे आज पुण्यात भव्य मशाल मोर्चाचे आयोजन करण्यात आले. शेकडो युवकांनी हातात मशाली घेऊन मतदान चोरी बंद करा, तरुणांना नोकरी द्या, लोकशाही वाचवा अशा आक्रमक घोषणा युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष शिवाजी मोरे यांच्या नेतृत्वात देत रस्त्यावर उतरून सरकारविरोधात तीव्र संताप व्यक्त केला. या मोर्चामध्ये महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी संताप व्यक्त करत म्हटले की सरकारने लोकशाहीची गळचेपी करून निवडणुकांमध्ये उघडपणे मतदान चोरी केली आहे. बेरोजगारीचा राक्षस प्रत्येक तरुणाच्या आयुष्याशी खेळत आहे. युवकांचा आवाज दडपण्याचा प्रयत्न झाला तरी आम्ही गप्प बसणार नाही. ही मशाल आता तरुणांच्या हातून उठलेली ज्वाला आहे, जी भ्रष्ट सत्तेला राखेत मिळवेल. त्यानंतर महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे अध्यक्ष शिवराज मोरे यांनी आक्रमक भाषेत सरकारला इशारा देत म्हटले, युवकांच्या भविष्याशी गद्दारी करणाऱ्या या सरकारला आम्ही रस्त्यावर उतरून सणसणीत उत्तर देत आहोत. मतदान चोरी करून सत्तेत आलेले लोकशाहीचे खुनी आम्ही कधीच स्वीकारणार नाही. रोजगार, शिक्षण आणि हक्कासाठी लढणाऱ्या प्रत्येक तरुणाचा आवाज आज मशालीतून पेटला आहे. ही लढाई आता रस्त्यावरून संसदेत जाईल आणि जनता हुकुमशाही संपवूनच थांबेल. लोकशाहीची हत्या, मतदान चोरी आणि बेरोजगारीचा अन्याय याविरुद्ध लढा आता अधिक तीव्र केला जाईल. महाराष्ट्रातील प्रत्येक तरुण हा मशालधारी योद्धा बनून सरकारच्या हुकुमशाही विरोधात लढा देईल. अभय छाजेड, अरविंद शिंदे, माजी आमदार मोहन जोशी, मीडिया विभाग प्रमुख व युवक सरचिटणीस अक्षय जैन, प्रथमेश अबनवे, सौरभ अमराळे आदी मान्यवर उपस्थित होते. या मशाल मोर्चाच्या माध्यमातून युवक काँग्रेसने सरकारला ठणकावून सांगितले आहे.
आजादी, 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 आजादी.
मोठ्या प्रमाणामध्ये बेरोजगारी आहे आणि त्याचं मूळ कारण आहे वोट चोरी. कारण का जेव्हा वोट चोरी करून सरकार सत्तेमध्ये बसतं तेव्हा त्यांना कुठलंही घेणं देणं राहत नाही. त्यांना जनतेच्या हिताचं काही घेणं देणं राहत नाही ना युवकांच्या हितांचं काही घेणं देणं राहत नाही. आज महाराष्ट्रामध्ये एखाद्या जागेसाठी अर्ज निघतो आणि लाखो हजारो विद्यार्थी त्यासाठी अप्लाय करतात. ही खरं तर महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून एक शोकांतिका आहे. महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पूर आलेला आहे आणि अतिशय नाजूक परिस्थिती असताना देखील सरकार फक्त थट्टा करण्याची भूमिका घेत आहे. मदतीच्या नावाखाली स्वतःचं ब्रँडिंग करून चंपूगिरी करण्याचं काम हे सरकार करते आणि या सगळ्याला विरोध म्हणून आज आम्ही हा मशाल मोर्चा पुण्यामध्ये केलेला आहे. त्याचं कारण आहे की आज पुण्यापासून सुरुवात होत आहे आणि सबंध महाराष्ट्रामध्ये धगधगती मशाल आम्ही पेटवणार आणि या सरकारवरती दबाव निर्माण करून या सरकारला जाग आणण्याचा प्रयत्न करणार. महाराष्ट्रातील युवकांच्या, बेरोजगारांच्या आणि विद्यार्थ्यांच्या हितासाठी युवक काँग्रेस सातत्याने काम करत आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये कुठल्याही थराचं जाऊन आम्हाला जर आंदोलन करायची भूमिका राहिली तर आमची ती देखील भूमिका असेल. पण महाराष्ट्रातील युवक जगला पाहिजे, महाराष्ट्रातील युवक पुढे गेला पाहिजे, ही भूमिका ठेवून युवक काँग्रेस येणाऱ्या काळामध्ये काम करेल.
युवक काँग्रेस, युवक काँग्रेस.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क: मुख्य संपादक कैलास गायकवाड.